मैत्रिणींनो नमस्कार. आजचा एपिसोड खूप इंटरेस्टिंग होणार आहे. आज सारंग पुढे सगळं भांडं फुटणार आहे, तर कोणीही मिस करू नका. चला स्टार्ट करूया. आशीर्वाद बंगल्यामध्ये ऐश्वर्या तयार होत असते आणि स्वतःशीच म्हणते, माझे बँगल्स कुठे आहेत? आणि तिथे सारंग बेडवर बसलेला असतो आणि बोलते, हां हे इथंच आहेत. आणि सारंग उठून आरशापुढे जातो. ऐश्वर्या आणि सारंग दोघेही खुश असतात. दोघंही आरशापुढे असतात आणि सारंगला आठवतं. ऐश्वर्या रडत रडत म्हणते, मी आई होणार आहे सारंग. ऐश्वर्याचं लक्ष सारंगकडे जातं आणि त्याला वळून विचारते, सारंग असं काय बघताय तुम्ही? त्यावर सारंग म्हणतो, काय बघतोय म्हणजे? आधीच इतक्या सुंदर दिसताय ना तुम्ही, आणि त्यात आता तर गरोदरपणाचं तेज तुमच्या चेहऱ्यावर चढायला लागेल, मग किती गोड दिसाल हो तुम्ही ऐश्वर्या. आता तुम्ही ना अशा सडसडीत आहात आणि आता जशी जशी हळूहळू महिने जायला लागतील ना, मग तुमच्या पोटातलं आपलं बाळ हळूहळू वाढायला लागेल. मग सातव्या महिन्यामध्ये, आणि त्यातच ऐश्वर्या म्हणते, सातव्या महिन्याचं राहू द्या सारंग, आत्ता मी कशी दिसते ते सांगा. सारंग म्हणतो, सांगितलं ना, इतक्या गोड दिसताय ना तुम्ही. तुम्ही एक काम करा, काळा धागा बांधून घ्या. सारंग म्हणतो, मी एक काम करतो, मी आताच बांधून देतो. आणि ऐश्वर्या म्हणते, नाही नाही आता नको, मला उशीर होतोय ना जायला, मला निघायचंय. आणि त्यावर सारंग म्हणतो, मी काय म्हणतो, ते शिबिर की काय म्हणायलात ना, ते नक्की कुठे? मी येतो तुम्हाला सोडवायला. आणि ऐश्वर्या म्हणते, अहो नको. सारंग म्हणतो, येऊ द्या मला. आणि त्यावर ऐश्वर्या म्हणते, अहो नको सारंग. ऐश्वर्या म्हणते, किती काळजी कराल माझी, मी व्यवस्थित जाईल आणि व्यवस्थित येईल. काय आहे ना, तुम्हाला तर घरातलं वातावरण माहीतच आहे कसं आहे ते. जानकी हॉस्पिटलमध्ये आहे, आई नाना काळजीत असतात, त्यामुळे तुम्ही आईजवळ थांबा, मी आजशी लगेच जाते आणि लगेच येते. आणि त्यावर सारंग म्हणतो, तुम्ही काळजी घ्या हां स्वतःची. आणि ऐश्वर्या म्हणते, हो मी घेईल काळजी. ऐश्वर्या पुढे म्हणते, मला मिस करा आणि आपल्या छोट्याशा गुंडूला पण मिस करा. आणि सारंग म्हणतो ओके. आणि ऐश्वर्या बाहेर जाते. सारंग म्हणतो, आई तू बाबा मी होणार ग, गुंडू येणार ग, येणार ग गुंडू येणार ग. आणि तेवढ्यामध्ये ऐश्वर्याचा फोन वाजतो. काय? ऐश्वर्या तिचा फोन घरीच विसरून गेलेली असते. सारंग फोन उचलतो आणि कानाला लावतो. तिकडून आवाज येतो, ऐशू अगं किती वेळ वाट पाहायला लावणार आहेस? आम्ही थांबलोय ओमकार गार्डनला तुझी वाट बघत, लवकर ये, पार्टी करायची आहे ना आपल्याला, चल बाय. आणि फोन कट होतो. तोच ऐश्वर्या येते सारंग म्हणून. हा गडबडीनं फोन फेकून देतो आणि बेडवर बसतो आणि म्हणते, ऐश्वर्या म्हणते, माझा फोन पाहिला का कुठं? आणि हा पण पाहिल्यासारखं करतो. आणि ऐश्वर्या म्हणते, हा काय इथं, मी फोन विसरले होते, मी आलेच. इकडे हॉस्पिटलमध्ये ऋषिकेश जानकीचा हातात हात घेऊन म्हणतो, बाकी आता कसलाही विचार करू नकोस, आपण लवकरात लवकर तुझ्या आईला शोधू. जानकी रडक्या आवाजात म्हणते, मला खूप भीती वाटते ऋषिकेश, अगदी खचल्यासारखं वाटतंय. आईचा तो व्हिडिओ बघितल्यापासून माझ्या अंगाचा थरकाप उडालाय. आई कशी असेल, सुखरूप असेल ना ती? तिला काही झालं तर नसेल ना?
आणि परत तीच म्हणते, तिला काही नाही झालं, माझं मन सांगतंय तिला काही नाही झालं, असं म्हणते आणि रडते. आणि तेवढ्यामध्ये ओवीचा आवाज येतो, आई म्हणून. जानकी तिकडं तोंड करते आणि आपले डोळे पुसून घेते. ओवी पळत जानकीच्या बेडवर जाते आणि आई म्हणून रडते. जानकी म्हणते, कशी आहेस बाळा? जानकी ओवीच्या डोक्यावरून हात फिरवते आणि म्हणते, असं रडायचं नाही हां. आणि ओवी म्हणते, आई तू घरी आलीस ना की तुला बरं वाटेल, तू ना माझं ऐक आणि आत्ताच घरी चल. त्यावर जानकी म्हणते, आत्ता का? ऋषिकेश ओवीला म्हणतो, बाळा आई लवकरात लवकर घरी येईल, तू नको काळजी करूस हं. सौमित्र त्यावर म्हणतो, घरी कळवायला म्हणून फोन केला होता आणि ही आईला भेटायचंय म्हणून हट्ट करत होती, मग काय येता येता घेऊन आलो हिला. आणि ओवीला डोक्यावरून हात फिरून म्हणतो, काय आईला भेटून बरं वाटतंय आता? आणि त्यावर ओवी म्हणते, हो खूप एक्स्ट्रा बरं वाटलं. आणि त्यावर अवंतिका म्हणते, आमची ओवी आता एकदम गुड गर्ल सारखी वागणार आहे हं? आता आमची ओवी घरी जाऊन अजिबात कुरकुर करणार नाहीये आणि घरी जाऊन आईला जरा कमी मिस करणार. मग आहेस ना आमची गुड गर्ल? आणि त्यावर ओवी म्हणते, हो. जानकी पण म्हणते, आहेच ती माझी गुड गर्ल. त्यावर ऋषिकेश म्हणतो, अगदी बरोबर आहे, आईला जर काही झालं तर आपल्या मुलीला चैन पडेल का? आणि हे जानकीला उद्देशून तो बोलतो. आणि इकडे ओमकार गार्डनमध्ये ऐश्वर्याच्या मैत्रिणी एकमेकीशी बोलत असतात. त्या म्हणतात, किती वेळा हमेशा असंच असतं हिचं. दुसरी म्हणते, आतापर्यंत कधी वेळेवर आली आहे? सारंग ऐश्वर्याच्या पाठीमागं असतो हे ऐश्वर्याला माहिती नसतं. शेवटी ऐश्वर्या त्या दोघीपर्यंत पोहोचतेच आणि एकमेकीला हग करतात, विचारतात, कशी आहेस तू? त्या दोघी जणी जरा ऐश्वर्यावर नाराजच असतात. म्हणतात, अगं किती वेळ लावलास, तुला ना दुसऱ्याला वाट बघायला लावायची सवयच आहे. ऐश्वर्या म्हणते, अगं तसं नाही, ते घरातले. आणि या मैत्रिणी तिला चिडवतात आणि म्हणतात, ओ घरातले सोडलं नाही वाटतं. ऐश्वर्या म्हणते, तुमचा फाजीलपणा झाला असला तर आपण जाऊया का, मला भूक लागली आहे. सारंग हे सगळं लपून ऐकत असतो आणि म्हणतो, गर्भसंस्काराला जायचं म्हणून ह्या इथं आल्यात मैत्रिणीला भेटायला, माझ्याशी खोटं का बोलले असतील ऐश्वर्या? ऐश्वर्या तिच्या मैत्रिणींना म्हणते, मला एवढं कोंडल्यासारखं होतंय ना घरात, केव्हापासून मला इथे यायचं होतं. आणि त्याच्या मैत्रिणी म्हणतात, अगं कॉल करायचा मग आम्हाला, आम्ही कशासाठी आहोत. सारंगपासून एक वेटर तिकडून जात असतो आणि सारंग त्याला अडवतो, त्याच्या कानामध्ये काहीतरी बोलतो. तो वेटर हो मध्ये मान हलवतो आणि ते दोघेही तिथून निघून जातात. इकडे दवाखान्यामध्ये ओवी एक घराचं चित्र काढलेलं असतं तिनं आणि ते जानकीला दाखवते आणि जानकी पाहून म्हणते, मस्त काढलेस गं चित्र, व्हेरी गुड. आणि ओवी म्हणते, thank you. Saumitra ओवीला म्हणतो, चला निघूया ओवी, जायचे ना? आणि जानकीला म्हणतो, वहिनी येतो, तू आराम कर. नंतर सौमित्र ऋषिकेशला म्हणतो, दादा वहिनीला उद्या कोर्टामध्ये हजर करावं लागेल, तिला बरं नाही ह्या कारणाने तिला बाहेर ठेवलंय, उद्या बरी झाली म्हणजे तिला परत आतमध्ये ठेवावं लागेल आणि हे सगळं जर टाळायचं असेल तर आपल्याला बेल घ्यावी लागेल, त्यासाठीच मी उद्याचं हिअरिंग घेतलं आहे. आणि जानकी अवंतिकाकडे पाहते, उद्या कोर्टात काय बोलायचं ह्याची सुद्धा तयारी करून ठेवली आहे मी. ऋषिकेशच्या खांद्यावर सौमित्र हात ठेवतो आणि म्हणतो, वहिनीला बेल मिळेल.
अवंतिका जानकीला म्हणते, वहिनी तुम्ही अजिबात काळजी करू नका, आपण तुमच्या आईला शोधून काढूच. आणि माझं मन मला सांगते की हा जो व्हिडिओ आहे ना तो सगळ्या अर्थी खोटा आहे. ऋषिकेश अवंतिकाला आणि सौमित्राला thank you म्हणून म्हणतो आणि सौमित्र म्हणतो, काय दादा? ऋषिकेश पुढे म्हणतो, एक काम करा, तुम्ही आता घरी जा, मी ते जानकीजवळ थांबतो आणि जाताना ना या ओवी मॅडमला घेऊन जा. सौमित्र ओवीला म्हणतो, ओवी चला. आणि रडक्या आवाजामध्ये ओवी म्हणते, अजून थोडा वेळ थांब ना काका. ओवी पुढे म्हणते, अवंतिका काकू प्लीज. आणि जानकीला म्हणते, आई मला तुझ्या कुशीत झोपायचंय, लवकर लवकर बरी हो आणि घरी ये. तू नाही आहेस ना तर करमत नाहीये, प्लीज लवकर बरी हो. आणि त्यावर जानकी म्हणते, हे काय डोळ्यात पाणी? आणि परत ओवी जानकीच्या अंगावर आडवी होते. जानकी सौमित्र आणि अवंतिकाला इशारा करून म्हणते, हिला घेऊन जा म्हणून. आणि त्यावर सौमित्र म्हणतो, ओवी चला निघूया. आणि इकडे हॉटेलमध्ये या तिघी मैत्रिणी जोरजोरात हसत असतात आणि ऐश्वर्या डोक्याला हात लावून म्हणते, बापरे. आणि एक मैत्रीण म्हणते, प्रेग्नेन्सी, तू प्रेग्नेंट आहेस? आणि सारंगने वेटरचे कपडे घालून आलेला असतो. आणि एक मैत्रीण म्हणते, तू ना थापा घर आहेस बघ. ऐश्वर्या म्हणते, काय थापा, मी फक्त क्वीन आहे आणि ते सुद्धा स्वतःच्या मर्जीची. एक मैत्रीण म्हणते, बरं न होणाऱ्या बाळाची आई, मग काय थापा मारून आला तुम्ही इथे? सारंग तिथे टेबलावर ग्लास ठेवत असतो आणि ऐश्वर्या म्हणते, तर मी सांगते स्पेशली माझ्या सासूबाईला मी काय सांगितलं, माझी एक मैत्रीण आहे, ती ना गर्भसंस्काराचं शिबिर घेते, सो मी तिथे जाते असं सांगते आणि जोरजोरात हसते. ऐश्वर्याच्या साईडलाच सारंग उभा असतो, तो सगळं ऐकतो. ऐश्वर्या वेटरला बोलवते एक्सक्यूज मी म्हणून आणि हा सारंग लगेच तिकडं तोंड फिरवतो आणि ऐश्वर्या म्हणते, हा असा का गेला? सारंग थोडक्यात वाचला, नाही तर सारंग ऐश्वर्याच्या हाताला लागलाच असता. सारंग दुसऱ्या वेटरला तिथं टेबलावर पाठवतो. ऐश्वर्या त्या वेटरला म्हणते, एक चिकन टिक्का आणि एक मटन रेशमी कबाब, रिंग्स तर ऑलरेडी आहेतच, ओके thank you. एक मैत्रीण म्हणते, अगं पण तुझा श्रावण ना? आणि त्यावर ऐश्वर्या म्हणते, ई वेडवीड लागले का तुला? माझा काही श्रावण वगैरे नाही आहे. त्या रणदिवेच्या घरामध्ये मी श्रावण पाळते आणि उपवासाचं नाटक करते ना, तेच भरपूर आहे माझ्यासाठी. श्रावण बिवण करायला मी काही जानकी नाही आहे. सारंग त्यांच्या अवतीभोवतीच फिरायलेला असतो आणि एक मैत्रीण म्हणते, बेसिकली तू प्रेग्नेंट आहेस की? आणि ही ओरडून म्हणते, नाही. ऐश्वर्या पुढे म्हणते, मी काय आता मोठमोठ्याने माईकवर ओरडून सांगू का मी प्रेग्नेंट नाही, मी खोटं बोलले घरच्यांशी. आणि सारंग तिच्याच मागे उभा असतो. एक मैत्रीण म्हणते, अगं पण तू असं का केलंस इथं येण्यासाठी? ऐश्वर्या म्हणते, तू काय डोक्यावर पडलीस का जरा? इथे इथे येण्यासाठी मी एवढं मोठं नाटक करू का? कमॉन यार. ऐश्वर्या त्या मैत्रिणींना सांगत असते, ॲक्च्युली काय झालं माहिती आहे का, तर रणदेवची सगळी प्रॉपर्टी मी माझ्या नावावर केली आहे. आणि नेमके ते पेपर सारंगने बघितले. एक तर ते बुटकं वांग सतत माझ्या मागे मागे फिरत असतं, ऐश्वर्या ऐश्वर्या करत. म्हणजे त्याला असं वाटतंय की मी माझ्या कामात त्याला पार्टनर बनवून घेतले. म्हणजे मी त्याच्याशी वागतेही तशीच अधूनमधून, जणू काय मी त्याच्या प्रेमात आहे. ऐश्वर्या पुढे म्हणते, ते काय आहे ना, सारंगने ते प्रॉपर्टीचे पेपर बघितले आणि गडी बिथरला. सारवासारव करायला मलाही काहीतरी बोलावं लागेल ना, म्हणून मी पटकन बोलले, I am pregnant.
आणि you know what guys, he believe, त्याने डोळे बंद करून विश्वास ठेवला की मी खरंच प्रेग्नेंट आहे. म्हणजे त्या मूर्ख माणसाला हेही आठवत नाहीये की आमच्यामध्ये तसं कधीच काही झालेलं नाहीये, कधीच. आणि एक मैत्रीण म्हणते, काय? आणि त्यावर ऐश्वर्या म्हणते, हो, त्या लुजरला असं वाटतंय की मी त्याच्या घरामध्ये मान मिळवून देणार आहे, त्याला पैसे मिळवून देणार आहे. पण त्या डिफेक्टिव्ह पीसला माहीतच नाहीये की मी ऑलरेडी त्याच्या घराचे तुकडे पाडलेत, त्याच्या घराचे हिस्से केलेत, त्या जानकीमध्ये आणि आईमध्ये फूट पाडली आहे, त्या जानकीला सुद्धा केसमध्ये अडकवलंय. हां, पण सारंगची मला मदत झाली म्हणून मला हे सगळं करायला इझी झालं. निशा नावाची मैत्रीण म्हणते, वाह, रिव्हेंज कसा घ्यायचा ना हे तुझ्याकडून शिकलं पाहिजे. आता तर सगळी प्रॉपर्टी हिच्याकडे आली म्हटलं तर प्रश्नच मिटला. आणि ऐश्वर्या म्हणते, हो, आता योग्य वेळ आली ना एकेकाला बरोबर मी घराच्या बाहेर काढणार. एक मैत्रीण म्हणते, सारंगला सुद्धा? आणि थोडा वेळ विचार करून ऐश्वर्या म्हणते, कदाचित त्याला नाही, त्याला मी माझा घरगडी म्हणून ठेवणार, माझा पर्सनल मॅनेजर. आणि हे सगळं ऐकून सारंगला एवढा धक्का बसतो ना, त्याच्या हातामध्ये ट्रे असतो आणि ट्रेवर ग्लास असते, असे थरथर थरथर कापत असतात. ऐश्वर्या पुढे म्हणते, हात पुढे करते आणि म्हणते, मग मी त्याला म्हणेल माझा हात दाब, मग तो माझे हात दाबेल, मग मी म्हणेल माझे पाय दाब, मग तो माझे पाय दाबेल. ऐश्वर्या टाळ्या वाजवते आणि म्हणते, मग मी त्याला सांगेल ज्यूस आण, मग तो माझ्यासाठी ज्यूस आणेल. ऐश्वर्याची मैत्रीण म्हणते, नवरा कम घरगडी. आणि शेवटी सारंगच्या हातातून तो ट्रे खाली पडतो. एक कस्टमर उठतो आणि म्हणतो, ए काय करतोयस तू, तुझं लक्ष कुठे आहे? सांडला ना सगळा ज्यूस. आणि सारंग तोंडावर हात लावतो आणि पळत जाऊन सॉरी सॉरी म्हणतो. आणि ती निशा म्हणते, ए ऐश्वर्या, म्हणजे आता तुझा सारंग सुद्धा त्या वेटरसारखाच ना? ओ मॅडम तुमच्यासाठी ज्यूस, ऐश्वर्या मॅडम तुमच्यासाठी कॉफी बनवू का, ऐश्वर्या मॅडम तुमच्यासाठी चहा करू का, ऐश्वर्या मॅडम मी तुमचे पाय दाबून देऊ का? आणि ऐश्वर्या म्हणते, हो चालेल मला, असं म्हणते आणि तिघी खदखदा हसतात. आणि इकडे आशीर्वाद बंगल्यामध्ये आई नानासाठी दूध घेऊन येते. आई नानाला म्हणते, अहो जेवायला का नाही म्हणताय? मी तुमच्या आवडीचं शेंगाचं पिठलं केलं होतं, दुसरं काही हवंय का? कालही तुम्ही नीट जेवला नाही. त्यावर नाना म्हणतात, तू जेवलीस? नाना म्हणतात, कसं आहे ना सुमित्रा, सासू सून म्हणून तुमच्यामध्ये कसेही मतभेद असले ना तरी एक सासू म्हणून तू जानकीवर किती प्रेम करतेस हे ठाऊक आहे मला. काही दिवस गेले ना की सुनाच आपल्या लेकी होतात ग. जानकीशी तशीच तुझी आणि माझी नाळ जोडली गेली. आधी तुरुंगात, मग हॉस्पिटलमध्ये, किती सोसतीये बिचारी. आणि त्यावर सुमित्रा आई म्हणते, खरं सांगू, मलाही तिची खूप काळजी वाटते. काय खरं काय खोटं कळेनासंच झालंय हो. नाना म्हणतात, माझ्यासाठी सगळं सोपं आहे. जानकी तेवढी खरी आहे आणि बाकी सगळं आणि सगळी खोटी आहेत. आई पुढे म्हणते, खरं सांगू का, माझंही मन असंच सांगतंय की जानकी निर्दोष आहे. आणि नाना म्हणतात, तसंच आहे, हेच लक्षात ठेव म्हणजे झालं. आणि त्यावर आई म्हणते, बरं तुम्ही दूध पिऊन घ्या, मी जरा आपल्या ओवीच्या जेवणाचं पाहते. आई पुढे म्हणते, अगं बाई, पण ओवी आहे कुठे? मगाशी तिच्या खोलीतही नव्हती. नाना म्हणतात, अगं काळजी करू नकोस, मीच खरं तर सांगायला विसरलो. तिला ना तिच्या आईची खूप आठवण येत होती, म्हणून सौमित्र आणि अवंतिकाच्या मागे लागून ती आईला भेटायला. सुमित्रा आई म्हणते, बिचारं लेकरू एकदम घाबरून गेली हो, नाही म्हणजे कधी आईपासून दूर राहिली नाही ना. नाना म्हणतात, जानकीला भेटल्यानंतर तिला बरं वाटतं. नाना म्हणतात, तू आधी बाकीच्यांच्या जेवणाचं बघ. आणि आई म्हणते, अहो आहे तरी कोण घरात, फक्त तुम्ही आणि मीच. सौमित्र, अवंतिका, ऋषिकेश जानकीजवळ आहेत आणि अवंतिका कुठल्या तरी शिबिरला गेली आहे आणि हा सारंग कुठे फिरतोय काय माहिती. आणि इकडे सारंग रस्त्याने रडत रडत चालत असतो. त्याला आठवतं ऐश्वर्याचं बोललेलं, मी प्रेग्नेंट नाहीये, मी खोटं बोलले घरच्याशी. एक तर ते बुटकं वांग सतत माझ्या मागे मागे फिरत असतो, ऐश्वर्या ऐश्वर्या करत. नाही म्हणजे मी अधूनमधून त्याच्याशी वागते तशी, जणू का मी त्याच्या प्रेमात आहे. आणि हे सगळं आठवू आठवू सारंग रडत असतो. त्या डिफेक्टिव्ह पीसला हे माहीतच नाही की मी ऑलरेडी त्याच्या घराचे तुकडे केले. आणि सारंगला तेही आठवतं. तो ऋषिकेशला म्हणत असतो, तुझ्या बायकोने आमच्या नानाला जिन्याहून ढकललं. जे मनाने रणदिवे नाहीत ते घरातून जाऊ शकतात. ऐश्वर्यामुळे लागलेली भांडणं सगळं सगळं सारंगला आता आठवत असतं. ऐश्वर्या म्हणते, आता योग्य वेळ आली की मी बरोबर एकेकाला घराच्या बाहेर काढणार. सारंग मनातल्या मनातच म्हणतो, ऐश्वर्याने तर फसवणुकीचा कळसच गाठलाय. आता तिचं हे खरं रूप मला ऋषिकेश दादा आणि वहिनीला सांगायलाच हवं. सारंग तिथून उठतो आणि पोलीस भरतीच्या रनिंगसारखा पळत सुटतो. इकडे आशीर्वाद बंगल्यामध्ये आई नाना बसलेले असतात आणि तिथे ओवी येते, म्हणते, आजी. नाना म्हणतात, ओवी. ओवी आजीला जाऊन बिलगते आणि आजी म्हणते, बाळा आलीस ना आईला भेटून, बरं वाटतं का आईला भेटून? ओवी म्हणते, हो. ओवी सुमित्रा आईला म्हणते, आजी तू देवबापाची प्रार्थना करतेस आणि तो तुझं ऐकतो ना, मग तू त्याला अजून एक गोष्ट सांग ना, माझ्या आईला लवकर घरी परत घेऊन ये. सुमित्रा आई ओवीच्या डोक्यावरून हात फिरवून तिला जवळ घेतात आणि म्हणतात, सांगेल हा, नक्की सांगेल, तू नको काळजी करू. देवबाप्पा लवकरात लवकर तुझ्या आईला घरी घेऊन येईल. आजी म्हणते, भूक लागली असेल ना, तुझ्या आवडीची मुगाच्या डाळीची खिचडी केली आहे मी आज. आणि ओवी म्हणते, खरं? अवंतिका ओवीजवळ येते आणि म्हणते, भूक लागली आहे ना, आपण एक काम करू, पटकन हातपाय धुवून घेऊ आणि जेवायला घेऊ, चालेल? ओवी हो म्हणते आणि अवंतिका तिला तिथून घेऊन जाते. नाना सौमित्राला विचारतात, उद्या आता कोर्टात काय होणार रे? सौमित्र म्हणतो, नाना काळजी करू नका, मी बेलचे कागदपत्र केलेत, उद्या कोर्टात जाऊन बेल मिळेल. सुमित्रा आई उठते आणि म्हणते, खरं सांगू का, आम्हा दोघांना खूप काळजी वाटते. तिच्यावर हा खुनाचा आरोप लागलाय त्याचं काय? सौमित्र म्हणतो, त्याचं काय, जोपर्यंत लता काकूची डेड बॉडी सापडत नाही तोपर्यंत गुन्हा सिद्ध होत नाही. आणि असंही होऊ शकतं ना की लता काकू जिवंत आहेत. सौमित्र पुढे म्हणतो, जर समजा लता काकू मिळाल्या तर जानकी वहिनीला शिक्षाही नाही होणार, तोपर्यंत आपल्याला ही केस लढावी लागेल. आणि इकडे पळत पळत सारंग हॉस्पिटलमध्ये येतो आणि जानकीच्या वॉर्डमध्ये जातो आणि तिला पाहून जरा उभा राहतो, स्तब्ध होतो.
त्याला काही शब्द सुचत नाहीत बोलायचे आणि फक्त तोंडातून वहिनी एवढा शब्द निघतो. ऋषिकेश त्याला पाहतो आणि म्हणतो, तू इथे काय करतोयस? ऋषिकेश म्हणतो, निघ इथून. आणि सारंग त्याच्या हातात पायात पडतो, म्हणतो, दादा माझं ऐक ना, एकदा मला बोलू दे ना. त्याच्या आवाजाने जानकी डोळे उघडून पाहते. उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, स्वतःची चप्पल काढून सारंग स्वतःच मारून घेत असतो आणि म्हणतो, मला शिक्षा व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे. जानकीला उठता येत नसतं तरी तशीच उठून उभी राहते, बसते आणि म्हणते, भाऊजी हे काय करताय तुम्ही? जानकी त्या सारंगच्या हातातली चप्पल घेते आणि म्हणते, हे काय करताय तुम्ही? आणि सारंग म्हणतो, त्या ऐश्वर्याच्या नादी लागून आपलं घर तोडलंय मी, याचा मला आज पश्चाताप होतोय. जानकी म्हणते, जे तुटलंय ते आता जोडायचं. आणि सारंग विचारतो, म्हणजे? आणि जानकी पुढे म्हणते, म्हणजे या 15 दिवसात ऐश्वर्याबरोबर ऐश्वर्यासारखंच वागायचं. मग तिघंजण हातावर हात देतात आणि जानकी म्हणते, मग आता डावपेच नाही तर युद्ध होणार. मग मैत्रिणींनो, कसा वाटला आजचा भाग मला नक्की सांगा. उद्याही असाच भाग इंटरेस्टिंग होणार आहे, तेव्हा कुणीही मिस करू नका. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एखादा लाईकही नक्कीच करा. मग भेटू आपण उद्या.